Samb Sadashiv Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. मित्रांनो, आज सोमवारी तुमचे पुण्यफळ उदयाला आले आहे, म्हणूनच आज तुमच्यावर देवांचे देव महादेव यांचे आशीर्वाद राहणार आहे. म्हणून ही कथा आज तुमच्या समोर आली आहे. चुकूनही या कथेकडे दुर्लक्ष करू नका, नाहीतर तुम्हाला नुकसान होऊ शकते. कारण आज सोमवार प्रदोष व्रत आहे. सोमवार प्रदोष व्रताच्या दिवशी ही व्रत कथा अवश्य वाचा. ही कथा ऐकल्याने लोकांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. कोणतीही मनामध्ये इच्छा असेल ती पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. असा हा महान योग आहे. आजच्या दिवशी मनोभावे ही कथा ऐकल्याने तुमच्यावरती सदैव देवाधिदेव महादेवतांचा आशीर्वाद, कृपादृष्टी राहणार आहे. तुमच्यावरती सदैव महादेवांची कृपा राहणार आहे. ही कथा ऐकल्याने तुमच्या कार्यामधले अडथळे दूर होतात. कोणतेही कार्य करताना कुठल्याही प्रकारचे विघ्न येत नाही किंवा ती कार्य अर्धवट राहत नाही. आजच्या पावन दिवशी ही कथा ऐकल्याने तुमच्यासाठी स्वर्गमुखाचे द्वार उघडतील म्हणून समजा. तुमच्या मनात जी कोणती इच्छा असेल ती पूर्ण होईल. तुम्हाला फक्त मनोभावे ही कथा पूर्ण ऐकण्याची गरज आहे. देवांचे देव महादेव यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामींचा आणि महादेवांचा जयघोष करायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वारसुद्धा उघडले जातील. हिंदू धर्मात सोमप्रदोष व्रताचे खूप महत्त्व आहे. हे व्रत सोमवारी आल्या असल्याने ते महादेवांना समर्पित केले जाते. असे मानले जाते की प्रदोष काळात महादेवांची पूजा केल्याने अनेक दोषांपासून मुक्ती मिळते आणि जीवनात सुख समृद्धी येते आणि जीवनात कोणत्याही प्रकारचे दुःख येत नाही. आपल्याला सर्व कार्यामध्ये यश प्रदान होण्यासाठी आणि तुमचे सर्व कार्य यशस्वी होण्यासाठी भगवान शंकर आपल्यावरती आनंदी असणे खूप गरजेचे आहे. जर महादेव आपल्यावरती आनंदी असले तर आपले कोणतेही कार्यामध्ये विघ्न येत नाही. कुठल्याही प्रकारचे मानसिक त्रास, रोग, पैशांची चणचण कधीही भासत नाही. या उलट जर महादेव आपल्यावरती क्रोधित असले तर आपले कुठलेही कार्य यशस्वी होत नाही. कुठलेही कार्य करायला गेलो तर अडथळे येतात. पैसे कधीही पुरत नाही. नेहमी पैशांची तणतण भासते, कमतरता भासते. कितीही कमवा, पैसे पुरत नाही.
शारीरिक व्याधी उद्भवतात. म्हणूनच आपल्या जीवनामध्ये देवाधिदेव महादेवांची आपल्यावर कृपा असणे खूप गरजेचे आहे, खूप जरुरी आहे. जर ही कथा आज तुम्ही ऐकली तर तुमच्यावरती देवाधिदेव महादेवांचा आशीर्वाद सदैव राहील आणि तुमचे दोष जर असतील तर ते ही कथा ऐकल्याने दूर होतील. प्रदोष काळात महादेवांची पूजा केली जाते. प्रदोष व्रतासंबंधी अनेक कथा आहेत. या कथांमध्ये महादेवांनी आपल्या भक्तांचे रक्षण कसे केले आणि त्यांचे दुःख कसे दूर केले हे सांगितले आहे. म्हणून ही कथा शेवटपर्यंत न वगळता ऐका. तुमचं महादेवांवरती विश्वास असेल तर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय टाईप करायला विसरू नका, कारण ही संधी पुन्हा येणे नाही. आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना नक्की शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणीतरी भक्ती मार्गाला लागेल आणि न कळत तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा. प्रदोष व्रत जेव्हा सोमवारी येते तेव्हा त्याचे महत्त्व अनेक पटीने वाढते, कारण प्रदोष व्रताप्रमाणे सोमवार हा शिवाचा दिवस मानला जातो. धार्मिक मान्यतेनुसार सोमवारी प्रदोष व्रत केल्यास भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. याशिवाय कुंडलीतील चंद्राची स्थितीही मजबूत होते. सोम प्रदोष व्रताची पौराणिक कथा काय आहे ते आम्ही तुम्हाला सांगतो. सोम प्रदोष व्रताच्या कथेनुसार एका नगरात एक ब्राह्मण राहत होता. तिच्या पतीचे निधन झाले होते, त्यामुळे ती भीक मागून स्वतःचा व मुलांचा उदरनिर्वाह करत होती. एके दिवशी ब्राह्मणी घरी परत असताना तिला एक मुलगा जखमी दिसला. ब्राह्मणीने त्याला तिच्या घरी आणले. हा मुलगा विदर्भाचा राजपुत्र आहे हे ब्राह्मणीला माहीत नव्हते. शत्रूंच्या सैनिकांनी त्यांच्या राज्यावर हल्ला करून त्यांच्या वडिलांना कैद केले होते, म्हणून तो इकडे तिकडे फिरत होता. राजपुत्र ब्राह्मणीच्या घरी राहू लागला. एके दिवशी अंशुमती नावाच्या गंधर्व मुलीने राजकुमाराला पाहिले आणि ती त्याच्या प्रेमात पडली. त्यानंतर अंशुमती तिच्या आई वडिलांना राजकुमाराला भेटायला घेऊन आली. त्याला राजकुमारही आवडला. त्यानंतर राजकुमार आणि गंधर्व मुलीचे लग्न झाले.
ब्राह्मणी प्रदोष व्रत पाळत असे. आपल्या व्रताच्या प्रभावाने आणि गंधर्व राजाच्या सैन्यांच्या मदतीने राजपुत्राने आपल्या विदर्भाच्या राज्यातून शत्रूंना हुसकावून लावले आणि राज्य परत मिळवल्यावर तो सुखाने राहू लागला. राजपुत्राने ब्राह्मणाच्या मुलाला त्याच्या राज्यात उच्च स्थान दिले. ब्राह्मणीने पाळलेल्या प्रदोष व्रताचा महिमा असा होता की राजपुत्र आणि ब्राह्मण पुत्राचे दिवस बदलतात, त्याचप्रमाणे भगवान शंकर आपल्या सर्व भक्तांचे दिवस बदलतात. म्हणून हा व्रत खूप महत्त्वाचा मानला जातो. आणि आपले भोले शंकर इतके भोले आहे की आजच्या दिवशी त्यांची जी कोणी मनोभावे पूजा करतो, आराधना करतो आणि ही कथा मनोभावे ऐकतो, त्याच्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होतात. त्याच्या कामामध्ये कुठलेही अडथळे राहत नाही व कोणतेही दोष असतील, कुंडलीमध्ये दोष असतील किंवा काही ग्रह दोष असतील त्यापासून मुक्तता मिळते. कुंडलीमधील चंद्रग्रह चांगला होतो. तुम्हाला जर उपवास ठेवायचा असेल तर हातात पवित्र पाणी, फुले आणि अक्षता घेऊन व्रत ठेवण्याची शपथ घ्या. त्यानंतर संध्याकाळी घरातील मंदिरात दिवा लावावा. त्यानंतर शिवमंदिरात किंवा घरी शिवाचा अभिषेक करून शिवपरिवाराची विधिवत पूजा करावी आणि हा व्रत संपन्न करावा. आजच्या दिवशी शिवपूजेला खूप महत्त्व आहे, म्हणून आवर्जून शिवमंदिरात जाऊन शिवाची पूजा करा. ही कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो, हीच महादेवांचरणी प्रार्थना.